नाशिक महानगरपालिकेच्या अंगणवाडी सेविकांना 2011 ते 2016 या आर्थिक वर्षातील भविष्य निर्वाह निधी रक्कमदान झाल्याने शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी आक्रमक पावित्र्य घेतला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनावरील 640 अंगणवाडी सेविका मदतनीस सद्यस्थितीत कार्यरत असून 2011 ते 2016 या आर्थिक वर्षातील भविष्य निर्वाह निधीची 2,00,551 रुपये रक्कम भविष्य निर्वाह निधी आयुक्त कार्यालयाकडून अंगणवाडी सेविकांच्या खात्यांवर जमा केलेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट असून शेकडो अंगणवाडी सेविकांनी शिवसेनेच्या शिष्टमंडळाची भेट घेत PF ऑफिसमध्ये म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली महानगर प्रमुख विलास शिंदे आणि DG Suryavanshi यांच्या उपस्थितीत आंदोलन केले आहे. या आंदोलनानंतर भविष्य निर्वाह निधी आयुक्त यांनी संबंधित अंगणवाडी सेविकांच्या निधीची रक्कम 6 दिवसात त्यांच्या खात्यावर जमा करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. पुढील 6 दिवसात अंगणवाडी सेविकांच्या खात्यात पैसे न जमा झाल्यास शिवसेना पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा सुधाकर बडगुजर यांनी दिला.
PF commissioner Anil Kumar यांची अंगणवाडी सेविका मदतनीस व आमचे सहकारी DG Suryavanshi असतील, विलासांना असतील, यांच्यासोबत PF कमिशनरची बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये जो निग्लिजन्सपणा जो होता तो महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा आहे, कन्सल्टंटचा आहे. प्रत्येकी 2 लाख रुपये हे मदतनीस आणि सेविकेला मिळावेत यासाठी 10 दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिला होता. त्या 10 दिवसात त्यांनी कारवाई पूर्ण केली नाही, त्यामुळे मदतनीस व सेविकांचा उद्रेक झाला आणि आज ते PF ऑफिसला मोठ्या प्रमाणावर आंदोलन झालं. PF officer Anil Kumar यांनी 6 दिवसाचा अल्टिमेटम हा नाशिक महापालिकेला दिलेला आहे. तसं पत्रही त्यांनी दिलेलं आहे. पत्रामध्ये लिहिलेलं आहे की जर तुम्ही 30/6/2024 पर्यंत
30/9
30/9/2024 पर्यंत 6 दिवसात जर ही रक्कम अदा केली नाही तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, FIR दाखल करण्यात येईल, अशा आशयाचं PF कमिशनरने पत्र दिलं. त्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी असतील किंवा तो जो कन्सल्टंट असेल त्याची निश्चितपणाने चौकशी होईल, परंतु आमचा चौकशी करण्याचा हा मुद्दा आमचा वेगळा आहे, परंतु महिलांना न्याय देणं हे आमचं कर्तव्य आहे म्युनिसिपल कामगार सेनेचं. आणि अध्यक्ष या नात्याने आम्ही लढा देतो आहे आणि मला अपेक्षा आहे की 30पर्यंत हे सर्व अंगणवाडी सेविकांना न्याय मिळेल. नाही मिळाला तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि जे जे अधिकारी दोषी असतील ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा वेळीच बंदोबस्त करू.
या प्रसंगी देवानंद बिरारी, बाळासाहेब कोकणे, देवा जाधव, नाना पाटील, ऋषी वर्मा, प्रमोद जाधव, सुनील जाधव यांच्यासह युनियन पदाधिकारी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन नानी, नाशिक।